शिवाजी पार्कवर खासदार संजय राऊत दाखल झालेले आहेत. दसरा मेळाव्याच्या तयारीचा राऊत यांनी आढावा घेतलेला आहे. शिवाजी पार्कवर अनेक भागांमध्ये अजूनही चिखल आहे. ठाकरेंच्या शिवसेनेकडून दसरा मेळाव्याची जय्यत तयारी करण्यात आली आहे आणि त्यापूर्वी स्वतः संजय राऊत या ठिकाणी आले. या सगळ्या मैदानाची पाहणी त्यांनी केली. अजूनही काही भागामध्ये चिखल आहे आणि त्या दृष्टीनं सुद्धा आता कशा पद्धतीनं सगळी गर्दी जमल्यानंतर काय निर्णय घेतला जातो, कशा पद्धतीने उपाय केले जातात हे पाहणं महत्त्वाचं आहे. हे दृश्य बघतोय आपण.
पार्कवर ज्या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचा म्हणजेच शिवसेनेचा दसरा मेळावा होणार आहे त्याच व्यासपीठावर मी सध्या आहे. आपण जर पाहिलं तर अंतिम टप्प्यात सध्या ही तयारी आलेली आहे. जे मुख्य पोस्टर आहे त्या पोस्टरवर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर मीनाताई ठाकरे यांचा फोटो आहे आणि दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे पक्षप्रमुख आणि युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांचा देखील फोटो आहे. विचार ठाकरेंचा आवाज महाराष्ट्राचा ही थीम यंदाच्या या दसरा मेळाव्यामध्ये खरं तर ठेवण्यात आलेली आहे. पण महत्त्वाचं हेच आहे, पावसाचं सावट आत्ताही या दसरा मेळाव्यावर पाहायला मिळतंय. वर जर आकाशात पाहिलं तर जे पावसाचे काळे ढग आहेत ते आत्ताही जमा असल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. आणि दुसरीकडे ज्या ठिकाणावरून किंवा ज्या मार्गावरून उद्धव ठाकरे आणि इतर वरिष्ठ नेते जे आहेत शिवसेनेचे ते येणार आहेत त्या मार्गावर आपण पाहतोय आत्ताही या ठिकाणी चिखल आहे. चिखलाचं मोठं साम्राज्य संपूर्ण शिवाजी पार्कवर पाहायला मिळतंय आणि त्यावरून खरं तर विरोधकांनी टीका केलेली होती. मात्र खासदार संजय राऊत यांनी उत्तर दिलेलं आहे की आज ही अनेक सण असतील हिंदू धर्मामधले किंवा काही ज्या चालीरीती आहेत त्या चिखलामध्ये केल्या जातात आणि चिखलफेकच आम्हाला विरोधकांवर करायची अशी खरं तर टीका किंवा जे प्रत्युत्तर आहे ते खासदार संजय राऊत यांनी दिलेलं होतं. आणि दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय खुर्च्यांची तर ही मांडणी सगळी करण्यात आलेली आहे. आता दुपारनंतर राज्यभरातले सगळे शिवसैनिक जे आहेत ते यायला आता सुरुवात होणार आहे. पण शिवाजी पार्कमधल्या या म्हणजे जरी या खुर्च्या आपल्याला दिसत असल्या तरी अनेक भागामध्ये आत्ताही आपल्याला चिखल आणि वाढलेलं गवत जे आहे ते पाहायला मिळत आहे. त्यामुळे शिवसैनिकांना काही प्रमाणामध्ये त्रास होईलच, मात्र तयारी जी आहे ती मात्र जोरदार असल्याचं पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट श्रीकांत खरातसह मी संदीप राजगोळकर, pudhari news, मुंबई.